एकीकडे नेते मंडळी आणि प्रशासकीय अधिकारी निवडणुकीच्या कामात व्यस्त आहेत, तर दुसरीकडे नागरिक मात्र अवकाळी पावसाने त्रस्त झालेत. सोमवारी सायंकाळी झालेल्या अवकाळी वादळी पावसाने कहर केलाय. वांगणी आणि परिसरात जोरदार वादळी पाऊस झाल्याने अनेकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. वांगणीनजीक काराव आणि शिळगावाला या वादळी पावसाने अक्षरशः झोडपून काढलंय. शिळगावात अनेकांच्या घरावरील छपराचे पत्रे आणि कौले उडून गेलेत. विठ्ठल रोणे यांच्या घराचे तर अर्ध्याहून अधिक पत्रे उडाल्याने मोठे नुकसान झालंय. जवळपास अठरा पत्रे उडाल्याने पावसाचे पाणी थेट घरात घुसून सामानाचं देखील नुकसान झालंय. काराव गावात देखील या वादळी पावसाने हाहाकार माजवलाय. विजेचे खांब कोसळलेत तर काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत. इतकंच नव्हे तर काराव ग्रामपंचायत कार्यालयावर असलेले पत्र्याचे शेड देखील वादळी पावसाने उडवून दुसरीकडे फेकले गेलंय. उडालेले शेडचे पत्रे थेट वीज पुरवठा करणाऱ्या खांबावर धडकल्याने विजेचा खांब तुटून पडलाय. परिणामी या भागात गेले जवळपास अठ्ठेचाळीस तास वीज पुरवठा खंडित झालाय. विजेअभावी नागरिकांची आता चांगलीच तारांबळ उडाली आहे. वीज पुरवठा होत नसल्याने आता गावकऱ्यांना टँकरने पाणी घ्यावं लागतंय. पाऊस थांबल्यानंतर होणाऱ्या उकाड्याने लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांचे देखील हाल होत आहेत. दरम्यान अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी नागरिकांकडून होत असताना ग्रामपंचायत प्रशासनाकडून परिसरात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे काम सुरू आहे, तर दुसरीकडे वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी देखील प्रयत्न सुरू आहेत. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karav, Wangani.
Like, comment, share and subscribe.